श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मृत व्यक्ती स्वप्नात आल्यास मिळतात हे सात संकेत. वेळीच सावधान व्हा. आपल्या जवळची एखादी मृत व्यक्ती आपल्याला स्वप्नात दिसली तर आपण घाबरतो. ही व्यक्ती आपल्या स्वप्नात का आली असेल आणि या स्वप्नाचा काय अर्थ असेल या गोष्टीचा आपण विचार करत राहतो. स्वप्नशास्त्रांमध्ये अशा अनेक स्वप्नांच्या आणि त्यामागच्या कारणांचा उल्लेख दिलेला आहे. आपल्या जवळच्या व्यक्तीचा जर आकस्मिक मृत्यू झाला तर आपले मन ही गोष्ट लवकर मान्य करत नाही. त्याच्या जाण्याने आपल्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो. पण कधीकधी अशा व्यक्ती आपल्या स्वप्नात येतात व आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. आपल्या स्वप्नात येऊन काहीतरी संकेत देत असतात. आपल्या आयुष्यात येणाऱ्या पुढील घटनाबद्दल ते सांगत असतात. पुढे येणाऱ्या घटना शुभ आहेत की अशुभ हे सुद्धा आपल्याला ते स्वप्नाद्वारे सांगत असतात. हे संकेत काय आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. मृत्यू व्यक्ती जर आपल्याला नग्न अवस्थेत दिसली किंवा तिच्या पायात चप्पल नसली अथवा ते भुकेलेले आहेत असे आपल्याला दिसले तर समजून जावं की ते आपल्याकडे कसली तरी मागणी करत आहेत. म्हणूनच असं स्वप्न जर तुम्हाला कधी पडलं तर अशी वस्तू एखाद्या गरजवंताला किंवा ब्राह्मण देवतेला दान करावी, नाहीतर एखाद्या मंदिरात सुद्धा तुम्ही ही वस्तू दान करू शकता. दान करताना आपण मनोमन अशी प्रार्थना करा की मी जे दान करतोय ते माझ्या पूर्वजापर्यंत, माझ्या नातेवाईकापर्यंत पोहोचू दे आणि त्यांची इच्छा पूर्ण हो. गंभीर आजाराने जर आपला नातेवाईक अथवा मित्र मैत्रीण मृत्यू पावला असेल आणि आपल्या स्वप्नात ती व्यक्ती जर तंदुरुस्त दिसत असेल तर समजून जा, जाणारा व्यक्ती हा सुखरूप आहे आणि त्याचा पुनर्जन्म खूप चांगल्या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर ते आपल्याला सांगत असतात की माझ्याबद्दल जास्त विचार करून दुःखी होऊ नका. स्वप्नशास्त्रात अशा स्वप्नांना आश्वासिक स्वप्न असे संबोधले जाते. या उलट जर एखादा स्वस्थ व्यक्ती मरण पावला असेल आणि तो आपल्या स्वप्नात आजारी दिसत असेल तर समजून जा की त्या व्यक्तीची कोणती ना कोणती इच्छा अपुरी राहिली आहे जी तो आपल्याला सांगत आहे. अशा स्वप्नांचा अर्थ आपण समजून घ्यायचा आणि मृत व्यक्तीची एखादी प्रबळ इच्छा अपूर्ण राहिली आहे का ते पाहावे आणि ती पूर्ण करावी. आपण त्यांच्या आकांक्षाची पूर्ती करताच त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. याने आपल्या घराला देखील सुख, शांती आणि समृद्धीची प्राप्ती होते. एखादा जिवंत व्यक्तीचा जर स्वप्नात आपल्याला मृत्यू दिसला तर त्याचे आयुष्य खूप जास्त असते. असे स्वप्न हे दीर्घ आयुष्याचे सूचक असतात. स्वप्नात कधीकधी आपले पूर्वज येतात, परंतु ते आपल्याशी बोलत नसतील अथवा उदास असतील तर अशा स्वप्नांचा अर्थ असा होतो की भविष्यात आपल्या हातून अशी गोष्ट घडणार आहे जी त्यांना पसंत नाही. अशा वेळी हे कार्य तुम्ही करू नये असे त्यांना वाटते आणि स्वप्नांमध्ये येऊन त्यांनी हसतमुखाने आशीर्वाद दिला तर समजावे की तुम्ही घेतलेल्या कार्याने ते खुश आहेत. शिवाय त्या कार्यात तुम्हाला हमखास यश मिळणार आहे हे जाणून घ्या. एखादा स्वर्गवासी झालेला व्यक्ती जर आपल्याला उंच व आपल्यापासून दूर गेलेला दिसत असेल तर समजून जावे की त्या माणसाला मोक्षप्राप्ती झाली आहे. जर तोच व्यक्ती आपल्याला स्वप्नात घरात दिसत असेल, घराच्या आजूबाजूला दिसत असेल तर समजून जा की तो व्यक्ती अजून घराच्या मोहापासून सुटलेला नाही. तसेच असे स्वप्न तुम्हाला पडले तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी पितृशांती करायला हवी व पितरांच्या तृप्तीनिमित्त गायींना, गोरगरिबांना वस्तूचे दान करायचे आहे. याने आपल्या पितराची शांती होते. मित्रांनो, स्वप्नाचा अर्थ समजून घ्या. जर पूर्वज सारखे स्वप्नात येत असतील तर त्यांना मुक्ती मिळाली नाही हे समजून घ्या व त्यांच्या मुक्तीसाठी भगवद्गीतेचे रोज पठण करा. अशाने तुमच्या पूर्वजांच्या आत्म्यास शांती लाभेल आणि तुमच्या परिवाराला सुख आणि शांती लाभेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.